तर काय मी ऍक्टिंग करायला नाही आलो, हे आपले साहिलचं उद्घाटनासाठी आलोय. तर नमस्कार, मी आकाश पांडुरंग बापकर. तर मी पण काही जास्त बोलत नाही, आमची ऍक्टिंगमध्येच त्या गोष्टी होत राहतात, असं शक्यतो बोलत नाही. आणि मी हा, धन्यवाद धन्यवाद. तर शक्यतो मी कुठं उद्घाटनाला जातच नाही कधी. आज साहिलनं बोलावलं त्यामुळेच त्याच्या आग्रहास्तव इथं आलो. असं तुम्ही शक्यतो मला ओळखत नसतील की ह्या ड्रेसमध्ये बघायला, शक्यतो सगळी नानाच्याच कॉस्ट्यूममध्ये ओळखतात. आणि आज इकडं साहिलनं बोलवलं, भारी वाटतंय. त्यांचा सर्व मंगल विवाह सोहळ्यासाठी आज त्यांना अभिनंदन देतो. असंच तुमच्या व्यवसायात चांगली भरभराटी होते. आणि सगळ्यात आधी या विवाह सोहळ्यातून पहिलं तुझं उरकून घे. आणि आपल्या इथल्या लोकांचा, तरुण पोरांसाठी पण लय भारी झालं. तिकडं आता आळंदीला तांगड्या तोडत जायची गरज नाही, <laughs> जवळच्या जवळ झाले. तर मनापासून धन्यवाद. तुझा व्यवसाय भरभरून मोठा होते आणि तुझ्या व्यवसायासाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. डायलॉग नाही घेत काय, ते डायलॉग घेतलं की महिला मंडळ कालवा करायला इथं. तर हा, ह्याला शुभेच्छा देतो त्या माझ्या वॉइसमध्ये. तर साहिल भैया, तुम्हाला मनापासून धन्यवाद. तुम्ही सर्व मंगल काय रे विवाह सोहळा चालू केला, पोरांचं सगळं तरुण पोरांचं सोहळा, हा तरुण पोरांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म उभा केला. तिकडं आळंदीला आता जायची गरज नाही, आता इथल्या इथंच काय असेल ते 5 मिनिटाच्या अंतरावर आहे आता. हा, तो आता शोधायचीच गरज नाही, डायरेक्ट आता दिसले की डायरेक्ट हारच दिसणार आहे डायरेक्ट. <laughs> हा, पळून जायचं नाही, डायरेक्ट चालतच जायचंय. तर मनापासून धन्यवाद. आणि काय काय डायलॉग ऐकायचंय तुम्हाला? आता तो डायलॉग तुम्हाला माहितच आहे. कोण म्हणतोय रागीटे सर्किटे नाना, कोण म्हणतोय सर्किटे नाना, त्याच्या आईचा बाजार बाबा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.